साहेबांचा चौऱ्याऐंशी वाढदिवस जळगाव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून उत्साहाने आणि आनंदाने सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साजरा केला पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले ते शतायुषी व्हावे ही सर्वांची भावना या ठिकाणी होती आणि त्या माध्यमातून त्यांनी सातत्याने मार्गदर्शन करावं साहेबांच्या जीवनामध्ये त्यांनी अनेक विषय जोडलेत अनेक अनुभव सोबत आहेत आणि त्या अनुभवाचा लाभ या देशाला राज्याला व्हावा अशी सर्वांची आमची इच्छा आहे पवारसाहेब नावाचं एक विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये अनेक विषय त्यांनी आतापर्यंत शिकवलेले आहेत अनेक विषयांच्या संदर्भात ज्ञान प्राप्त झालं ते इतरांना दिलेलं आहे आणि असंच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पुढील कालखंडामध्ये मिळावं त्यांना दीर्घायुष्य मिळावं त्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही प्रार्थना करतो आज या ठिकाणी शरद पवारांच्या वाढदिवसाला शुभेच्छा पवार असतील अजित पवार असतील सुनील तटकरे असतील प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा आज दिल्ली चौथी जी भेट घेतलेली आहे तीस मिनिटं त्यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झाली आहे हे बघा राजकारणामध्ये एकमेकांविषयी आदर आणि सन्मानाची भावना आपण नेहमीच ठेवत आलेलो आहे त्यामुळे वाढदिवस असेल लग्नाचा प्रसंग असेल का मरणाचा प्रसंग असेल या ठिकाणी सारे राजकीय मतभेद विसरून एकमेकांकडे जाण्याची आपल्या राज्यातली ही चांगली प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार माननीय अजित पवार असतील सोनेत्रा ताई असतील प्रफुल्ल पटेल असतील सुनील तटकरे असतील या सर्वांनी माननीय शरद पवार साहेबांच्या आज आशीर्वाद घेतलेले राज्याचा मंत्रिमंडळ जो विस्तार एक दिवस लांबत झालेला का आहे कालसुद्धा ती ते जे दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी देऊन अमित शहाची भेट घेतली नि, आहे तिथे जाऊन मंत्रिमंडळ राज्यभरामध्ये महायुतीला बहुमत येऊन आता बारा दिवस उलटलेले एक गट्ट बहुमत आहे तरीही त्यांना मंत्रिमंडळ विस्तारायला वेळ लागला मधल्या काल अखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला मला वाटतं आपल्या त्यांचे मतभेद असावेत <coughs> एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल मग या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपचं वर्ष बराणार आहे सांगितलं जात आहे किंवा प्राधान्य अर्थ सुद्धा भाजप आपल्याकडेच ठरणार आता स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांना पाठिंबा देणारे जवळपास एकशे सदतीस अडतीस आमदार आज आहेत आणि बहुमतापर्यंत भारतीय जनता पार्टी आज आहे त्यामुळे ज्याच्यात जास्त आमदार आहे त्याला जास्त वाटा याच्यामध्ये मिळणं हे नैसर्गिक आहे निकालामध्ये संशय व्यक्त केलेला आहे जो आलेला म्हणतात संशय व्यक्त करतात निकाल आहे त्याच्यावरती आपण संशय व्यक्त आहे विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अनेकांनी संशय व्यक्त केलेला आणि <laughs> आम्ही स्वतः निवडणुकीच्या मध्ये अत्यंत सक्रियतेने काम केलेलं आहे आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्या नाही सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव होईल जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार मता कमी मताधिक्यानं आले आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या निवडून आले असं तर होऊ शकत नाही अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतंय किंवा उमेदवार ज्या गावचा आहे तिथे फारच कमी मतदान झालेलं दिसत आहे त्यामुळे संशयाला जागा आहे परंतु पराभव पराभवच आहे

आणि पोलिसांनी त्याचा तपास करावा जर दो त्याच्यामध्ये दोषी असेल तर शासन व्हावं जो कोणी असेल त्याला पाठीशी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घातलं जाणार नाही महाराष्ट्रात भाजप लोटस ऑपरेशन राबवणारे काँग्रेसचे काही आमदार त्यांचा संपर्कात काय काल सांगितले की आम्ही असं काही ऑपरेशन वगैरे राबवणार नाही राज्यामध्ये जे आहे महायुतीचं सरकार आलेलं आहे या ठिकाणी जे आहे शिवसेनेला असा विश्वास झालेला आहे की त्यांची महायुती शक्ती कमी करण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित प्रयत्न करते आहे शिवसेना शिंदेची शिवसेना महायुती शिंदेची शिवसेना त्यांना असा विश्वास वाटतोय की भाजप आणि राष्ट्रवादी आमची शक्ती कमी करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करते असा त्यांना संशय शिवसेनेला हे बघा अजून तर सुरुवात आहे एकमेकांच्या अविश्वासाचे आगे देखो होत आहे क्या जळगाव महानगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराचं कोरण आहे कालचा जो प्रकार घडलेला होता अँटी करप्शनच्या माध्यमातून नगरविकास विभागाच्या काही अधिकाऱ्यांना अटक केली किंवा के काही अधिकाऱ्यांची चौकशी केली हे हिमनगाचं एक टोक आहे जर महानगरपालिकेची चौकशी करायला गेलो आपण तर महानगरपालिकेच्या सगळ्या विभागांना इतका मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे भ्रष्टाचार आहे आणि जनता त्यामुळे त्रस्त झालेली आहे परंतु सहसा कोणी धाडस करत नव्हता अँटी करप्शनकडे जाण्याचं काही व्यक्तींनी ते धाडस केलं आणि त्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून काही अधिकाऱ्यांना आता पकडण्यात आले पाठी एक वेगवेगळ्या चर्चेच्या आहेत राहिलं नाही हे राहिलं अर्धवट त्यामुळे महानगरपालिकेच्या सर्व कारभाराची चौकशी केली पाहिजे अशी माझी मागणी आहे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लखंडामध्ये अधिक भ्रष्टाचार झाला आपल्याला असं वाटलं की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना गैरव्यवहार होतो आहे पण त्यापेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी घनकचरा प्रकल्प असेल योजनेच्या संदर्भामध्ये असतील याची जर चौकशी करायला लागलो तर कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार आपल्याला उघडकशील म्हणून माझी मागणी आहे की या महानगरपालिके उच्चस्तरीय चौकशी करावी आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी शरद पवारांच्या देण्यासाठी जयंत पाटील अजूनही पोहोचलेले नाही आहेत तर दुसरीकडे गोपीचंद तर असतील आमंत्रित यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं की जयंत पाटील जे आहेत या तिघ महायुतीच्या महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्या पाया पडायला आले होते जयंत पाटलांनी त्यांची भेट घेतली त्यातून वक्तव्य त्यांनी गेल्या काही दिवसात केलं होतं त्याच्यामुळे एक वेगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत याचं उत्तर जयंतराव पाटीलच उत्तम देऊ शकेल माझ्यापेक्षा गुलाबराव जे आहे मोठा हिंसाचार पाहायला मिळाला परभणीमध्ये परभणीमध्ये काल मोठा हिंसाचार झाला ते पाहायला मिळालं संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे परंतु यामधून अशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं की हिंसाराचार वाढणं बसेस जाळणं वगैरे हे काही फारस नाही योग्य नाही पण असं असताना पण कायदा व्यवस्था कुठेतरी धोक्यात आलेली असते आता पूर्व मती मिळालेली मार्ग राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे इथं आमदाराच्या मामाला पळवलं जातं तिथं खून केला जातं अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीनं पळवून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसा दिवसाढवड्या खून चोऱ्या दरोड्या हे व्हायला लागल्या आहे राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे आहे की नाही मुख्यमंत्री आहे की नाही हेच आता लक्षात येईन असं झालेलं आहे त्यामुळे तातडीनं कुणीतरी गृहमंत्री नेमा ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि कायदा सुव्यस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती नियंत्रण आण देवकरांनी अजित पवारांडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी देवकरी अजित पवारांकडे जाताय कसं सांगितलं जात आहे मात्र अजित पवारांनी त्यांना नकार दिल्याची माहिती आहे देवकरांनी आपली भूमिका परवा दिवशी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे देवकरांना काय करायचं आहे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न त्यांनी <coughs> निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचा व्यक्तिगत निर्णय याबद्दल अधिक खुलासा गुलाबरावजी देवकरच आपल्यासमोर करू शकते भाऊ आज मुंडे साहेबांची जयंती काय सगळं स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज जयंती आहे गोपीनाथ मुंडे हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी केले साठी केले किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथजींच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची जयंती असो का पुण्यतिर्थी असतो या आठवणींना अधिक उदाळा देण्याचं कार्य या निमित्ताने मी असतो